ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांत सोबत ठाणे पोलीस आयुक्तालयाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी आचारसंहिता लागू असल्याने हद्दीतील अवैध शस्त्रे आणि अमली पदार्थांचा शोध घेऊन त्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत या आदेशाचे पालन करताना उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी रात्री गस्त घालत असताना दोन वेगवेगळ्या गांजा आणि एम डी विकणाऱ्या चार आरोपींना अटक केली आहे अकरा एप्रिल रोजी गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदारांना हद्दीत गस्त घालण्यासाठी रवाना करण्यात आले होते रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास वेदांत कॉलेज बॉक्स क्रिकेट ग्राउंडसमोर गस्त घालत असताना त्यांना एक व्यक्ती मोटारसायकलवर संशयितरित्या आढळून आल्याने पोलिसांनी त्याला अटक करून त्याचे नाव विचारले असता त्याने आकाश पंजवाणी असे सांगितले त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एकूण दहा ग्रॅम वजनाची एम डी पावडर मिळून आली तर त्याच्याकडून एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे पोलिसांनी आकाश पंजवानी सह रोहित गुप्ता समीर कात्री यांना अटक करून त्यांच्यावर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली मध्यवर्ती गेल्या काही दिवसापासून आम्हाला तीस ते चाळीस जण गांजा किंवा इतर अमली पदार्थ शेवणी म्हणून आले होते त्यानुसार माननीय पोलिस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा एमडी इथं नशिली पदार्थाच्या बाबतीत माहिती करा त्यानुसार आमची डीबी टीम ए पे सावंत चिटणी साहेब चिटणी साहेब यांनी माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या उल्हासनगर परिसरातून आपल्याला एकूण दोन आरोपी मिळाले होते त्यात सहा किलो गांजा होता त्याची किंमत बहात्तर हजार होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक दहा ग्रॅम एम डी मिळालं होतं त्या एम डीमध्ये जी, जी आ, जे कोणा घेतला ते अजून आम्हाला दोन मिळाले होते असे तीन एम डीमध्ये आणि एक गांज्यामध्ये मिळाले आणि गांज्यामध्ये बहात्तर हजार रुपयाचे गांजा आहे आणि एम डीमध्ये टोटल तीन लाख अठरा हजार रुपयाचा आपण एम डी व इतर साहित्य जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे